Balapur तालुक्यातील कळंबा बुद्रुक येथील शेतकऱ्याच्या गोठ्यात बांधलेल्या एका वासरावर बिबट्याने हल्ला करून फस्त केल्याची घटना सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. एका महिन्यामध्ये ही तिसरी घटना असून या प्रकारामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. मागील काही दिवसांपासून कळंबा, कलंबी, डोंगरगाव, कवठा, लोहारा परिसरात बिबट्याचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी कळंबा भागात बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावले होते, परंतु पिंजरे जंगलात अन बिबट्या शेतशिवारात असे चित्र होते. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पिंजरेही उचलून नेले. बिबट्याने या गावातच नव्हे तर कवठामध्येही धुमाकूळ घातला आहे. दरम्यान सोमवारी कळंबा बुद्रुक येथील मनोहर वासुदेव उगले या शेतकऱ्याच्या गोठ्यातील वासरावर बिबट्याने हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बिबट्याचा मुक्त वावर सुरू असल्याने ग्रामस्थांना शेतशिवारात जाणेही कठीण झाले आहे. या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थ शेतकऱ्यांकडून होत आहे. कळंबा येथील घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. माहिती मिळताच वनरक्षक वनिता तायडे, सतपाल तायडे यांनी पंचनामा केला. एकाच महिन्यात या गावात बिबट्याने तीन वासरू फस्त केले. त्यामुळे कळंबा, डोंगरगाव, लोहारा परिसरात दहशतीचे वातावरण आहे.